सुटला चोराडकरांच्या मैदानातला सहावा सेमी सुटला आणि ज्या सहाव्या सेमीत सहाच गाड्या आहेत, सहा गाड्यापैकी एक जण फायनलसाठी पात्र ठरणार आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला सिकंदर आहे, तिकडे भिवरे आहे, तिकडे पड्याल तुफान आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी कुणी बाजी मारली? सिकंदर का भिवऱ्यानं? लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. आड्याला होता सिकंदर आणि पड्याला होता भिवऱ्या. दोघंही गुलालाचे मानकरी ठरलेत, परंतु एक फायनलचा आणि एक क्वार्टर फायनलचा. सेमी फायनल सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली दोन गाड्यामध्ये. त्यामध्ये फायनलसाठी पाच ठरला तास क्रमांक पाच व धावली गाडी भोजिल गबरासना कुमारी श्रुतिका तुकाराम झिम्मल गंगोती ही गाडी फायनलसाठी पाच ठरली आणि तास क्रमांक.